नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामधील प्रकरण चौदा फुलपाखरे याचा स्वाध्याय पाहणार आहोत, संपूर्ण उत्तरासहित. प्रश्न पहिला आहे, वैशिष्ट्य लिहून तक्ता पूर्ण करा. फुलांचे नाव आणि आपल्याला तिथे माहिती लिहायची आहे. पहिलं आहे झेनिया, याचा देठ राठ, पाने वृक्ष, फुले बहुरंगी. पारिजातक, खडबडीत खरखरीत वृक्ष देठ, खडबडीत खरखरीत पाने आणि नाजूक सुंदर सुगंधी फुले. अशा प्रकारे आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रश्न दुसरा आहे, कारणे लिहा. यामधील अ उपप्रश्न आहे, लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता कारण त्यांच्या मनावर निराशेचे मळब आले होते. यामधील दुसरं विधान पाहूया, लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले कारण लेखकांनी भोवतालच्या सुंदर सृष्टीत चाललेले अप्रतिम जीवन नृत्य पाहिले. यामधील पुढचा प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न तिसरा आहे, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट यामध्ये सृष्टी याची जोडी आहे सुफल. दुसरा आहे राठदांडा आणि याची जोडी पाहूया, याची जोडी आहे झेनिया. तिसरा आहे नाजूकपणा, याची जोडी आहे पारिजातक. आणि शेवटचा आहे बहुढंगी, याचं उत्तर आहे फुलपाखरे. अशा प्रकारे आपल्याला या जोड्या जुळवायच्या आहेत. आता पाहूया पुढचा प्रश्न चौथा, पाठाच्या आधारे तुलना करा. फुलपाखराचे जीवन आणि मानवी जीवन. यामध्ये फुलपाखराचा जीवनकाळ फार कमी असतो, तर फुलपाखराच्या तुलनेत मानवाचा जीवनकाळ खूप मोठा असतो. फुलपाखरू आयुष्य नेहमी आनंदाने जगते, मानवाला नेहमी आयुष्य आनंदाने जगता येईल असे होत नाही. अशा प्रकारे आपला फरक लिहायचा आहे. आता प्रश्न पाच आहे, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. या पाठातून लेखकांनी दिलेला संदेश हे आपल्या शब्दात आपल्याला लिहायचं आहे. लेखकांनी जीवन फुलपाखरासारखे स्वच्छंदी जगावे. निसर्गात रमण्याचा आपण प्रयत्न केला तर आपण नेहमी आनंदी उत्साही राहतो. निसर्ग जसा निस्वार्थीपणे सर्वांना आनंद देत असतो तसं आपल्याला जगता आलं पाहिजे, हा संदेश लेखकांनी दिला. दुसरं पाहूया, निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात आणि हे आपल्या शब्दात लिहूया. प्रत्येक मानवाच्या जीवनात दुःख आल्यावर त्याचं मन अस्थिर होतं. अशावेळी आपण जेव्हा निसर्गाच्या जवळ जातो तेव्हा तेथील झाडे, त्यावरील सुंदर फळे, फुले, रंगीबिरंगी पक्षी पाहून मनाला उत्साह वाटतो व दुःख विसरायला मदत होते. यामधील पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा आणि याचं उत्तर लिहूया. याचं उत्तर सविस्तर तुम्हाला इथे अशा प्रकारे लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता पाहूया पुढचा प्रश्न, त्याआधी एक लाईक नक्की करा.
प्रश्न सात आहे, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधा व ती लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुई थुई उडत होती, अशा प्रकारची वाक्य आपल्याला शोधायची आहे आणि ही वाक्य तुम्हाला इथे लिहून दिलेली आहेत. आता आपल्याला पाठातील व्याकरण येथे दिलेले आहे. सतीश वारंवार आजारी पडतो, यामध्ये वारंवार हा अधोरेखित केलेल्या अव्ययांचा प्रकार आहे क्रियाविशेषण. दुसऱ्या वाक्यामधील शब्दयोगी अव्यय, तिसऱ्या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय आणि शेवटी आहे केवल प्रयोगी अव्यय. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. आता हा आपल्याला तक्ता दिलेला आहे आणि त्या तक्त्यावरून आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद लपली आहे ती शोधून पुढे आपल्याला हा तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये ते व्यवस्थित लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण फुलपाखरे या प्रकरणाचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.